असे म्हणतात की जी गोष्ट मोफत असते तीच सर्वात मौल्यवान असते, जसे की झोप, शांती, आनंद, हवा, पाणी, प्रकाश आणि आपला श्वास. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की आपण याच गोष्टींचा सर्वात जास्त अनादर करतो आणि या सगळ्या गोष्टी त्या गोष्टी आहेत ज्या आपण करोडो रुपये खर्च करूनही मिळवू शकत नाही. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपण या सगळ्या गोष्टींची कदर करत नाही. त्याचं कारण म्हणजे आपले धावपळीचे आयुष्य आणि आपला चुकीचा विश्वास की हे आयुष्य असंच चालू असतं. आपण सगळे आपल्या जीवनात वेगवेगळ्या भूमिका आणि जबाबदाऱ्या निभावत असतो. हे शक्य आहे की तुम्ही कोणाचा मुलगा असाल, मुलगी असाल, कोणाचे माता पिता असाल किंवा कोणाचे पती किंवा पत्नी असाल. पण तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना तुम्ही थकला आहात आणि तुमच्याकडे तुमच्यासाठी वेळच नाही, तुमचे स्वतःचे काही जीवनच नाही आणि तुम्ही फक्त तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत आहात? खरं तर आपण ज्या धावपळीच्या दुनियेत जगत आहोत त्या कारणाने आपल्याला असं वाटत असतं की आपले काहीच खाजगी जीवन नाही, जणू या दुनियेत आपण एकदम एकटे आहोत. आजच्या या धावपळीच्या जीवनात आपल्याला प्रत्येक गोष्ट हवी आहे आणि ती लगेच हवी आहे. आज कोणाकडे इतका वेळ नाही की तो काही क्षण काढून आपल्या जीवनाबद्दल विचार करेल. पण याचंही एक समाधान आहे जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला शांती, धैर्य आणि ज्ञानाबद्दल शिकायला मिळेल. एकदा एक दुःखी आणि त्रस्त व्यक्ती एका बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि म्हणतो, मुनिवर, मी खूप दुःखी आहे, कृपया माझे दुःख दूर करण्याचा काही उपाय सांगा. बौद्ध भिक्षूंनी त्या व्यक्तीला विचारले, तुला का वाटतं तुझ्या दुःखासाठी आणि त्रासासाठी कोण जबाबदार आहे? त्या व्यक्तीने उत्तर दिले, हे दुनिया, हा समाज, हे लोक, माझे कुटुंब आणि माझी परिस्थिती. त्या उत्तरावर बौद्ध भिक्षू हसले आणि म्हणाले, जेव्हा तू उदास असतोस किंवा आनंदी असतोस तेव्हा तुला काय वाटतं की ही दुनिया तुझ्या उदासीनतेसाठी आणि आनंदासाठी जबाबदार आहे? जर तू असा विचार करत असशील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. खरं म्हणजे हे तुझ्यावर अवलंबून आहे की तू दुनियेला कोणत्या दृष्टिकोनातून बघतोस. दुनियेने आपल्याला गरिबी, दुःख किंवा आनंद दिला नाही. खरं तर या दुनियेतून आपण जी माहिती घेतो त्यावरच आपली मानसिक अवस्थेचे निर्धारण होते. मानवी मेंदू अशा प्रकारे तयार झाला आहे की त्यात नकारात्मक विचार आधी येतो. म्हणजेच माणसाचा स्वभाव असा असतो की तो सकारात्मकतेपेक्षा नकारात्मक गोष्टींचा जास्त विचार करतो. सत्य हेच आहे की आपल्याला आपल्या जीवनात आनंदाचे क्षण शोधावे लागतात. आपण आपल्या स्वतःला असे तयार करावे लागेल की आपण प्रत्येक क्षणी, प्रत्येक परिस्थितीत आपल्याला आनंदी राहता येईल. कारण आनंद कोणत्याही संधीवर अवलंबून नाही, हे तुमच्यावर अवलंबून आहे.
की तुम्ही आनंदी राहायचे की दुःखी. Gautam Buddha यांची एक खूप प्रसिद्ध म्हण आहे, तुम्ही काय पाहता हे दाखवते की तुम्ही कोण आहात. म्हणजेच आपला दृष्टिकोन आपल्या व्यक्तिमत्वावर आणि विचारांवर अवलंबून असतो. जसे की आपण नकारात्मक आहोत तर जगातील प्रत्येक गोष्ट आपल्याला नकारात्मक वाटेल आणि आपण सकारात्मक आहोत तर आपण प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक नजरेने पाहू. जसे बुद्धांच्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्ती बुद्ध स्वरूप होती. जर तुम्ही आतून आनंदी असाल तर हे जग तुमच्यासाठी एक आनंदी स्थान आहे, पण जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्हाला सर्वत्र दुःखच दिसेल. म्हणजेच सर्व काही आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. लोक एकाच परिस्थितीवर वेगवेगळ्या प्रकारे प्रतिक्रिया देतात आणि या प्रतिक्रिया त्यांना शांती देखील देऊ शकतात आणि डोकेदुखी पण देऊ शकतात. जसं की कधी कोणाचा दिवस खराब जातो तेव्हा तो प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटनेला याच्याशी जोडून पाहतो. पण ही विचारसरणी चुकीची आहे. लोकांना समजायला पाहिजे की ते सर्व रागात विचार करत आहेत आणि राग ही एक तात्पुरती भावना आहे. लक्ष द्या की केव्हा तुमच्या वाईट भावना तुमच्यावर हावी होतात, जेणेकरून तुम्ही त्या भावनांना तुमच्यावर हावी होण्यापासून रोखू शकता. कारण या अस्थायी राग आणि चिंता तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या निर्णयांवर चुकीचा परिणाम करू शकतात. जसे मी आधी सांगितले होते की राग ही एक तात्पुरती भावना आहे जी काही वेळाने शांत होईल. तुम्ही त्याला एक ढग मानून पुढे चाला, जसे की आत्ता आकाशात आहे आणि काही वेळातच नाहीसे होईल. जर नाही झाले तर शांततेत वाट पहा. या वेळेत तुम्ही स्वतःला शांत करण्यासाठी काही अभ्यास करू शकता, जसे की तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा किंवा स्वतःला पूर्णपणे शांत आणि मोकळे सोडा. त्या व्यक्तीने बौद्ध भिक्षुकाला पुढचा प्रश्न विचारला की राग, द्वेष आणि मत्सर यासारख्या नकारात्मक भावना कशा हाताळायच्या, कारण या भावना आपल्याला बऱ्याच वेळा खूप थकवतात. बौद्ध भिक्षू म्हणाले, जागरूकता. आपल्या विचारांबद्दल जागरूक असणे हेच ते पहिले साधन आहे ज्याद्वारे तुम्ही तुमची मानसिकता बदलू शकता. बौद्ध भिक्षूने त्या व्यक्तीला विचारले, जेव्हा तुला वाईट वाटते तेव्हा तुझी पहिली प्रतिक्रिया काय असते? व्यक्तीने उत्तर दिले, मी त्या नकारात्मक भावनेला तिथेच दाबण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला स्वीकारतच नाही किंवा लवकरच माझे मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करतो. व्यक्तीचे हे उत्तर ऐकून बौद्ध भिक्षू हसले आणि म्हणाले, मी तुला सांगतो, हे सर्व प्रयत्न वाया जातील, कारण शेवटी हीच नकारात्मक भावना तुमच्यावर हावी होऊ शकते. व्यक्तीने विचारले, तर अशा परिस्थितीत मला काय करायला हवे?
बौद्ध भिक्षू म्हणाले, पुढच्या वेळी जेव्हा नकारात्मक भावना तुझ्यावर हावी होईल आणि तुला वाईट वाटेल तेव्हा त्याच्याकडे असे बघ जसे की ती भावना तुझा भागच नाही. जसे एखादा रस्त्यावरून चालताना माणूस दुसऱ्या व्यक्तीला पाहतो. मान्य कर की ही भावना तुझा भाग नाही, त्यामुळे ती तुला कशी त्रास देऊ शकेल. मात्र अशा जागरूकतेसाठी तुला खूप सराव करावा लागेल. पण एकदा का तू हे शिकला तर तुला नक्कीच शांत आणि हलके वाटेल. नकारात्मक भावना आपल्या जीवनाचा स्थायी भाग नाही आणि कधी होणार पण नाही. म्हणूनच आपल्या मनात येणाऱ्या प्रत्येक नकारात्मक भावनेवर पूर्ण जागरूकतेने लक्ष दे. नकारात्मक विचार येतात तर येऊ दे, त्यांना जबरदस्तीने दाबण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर ते तुझी पाठ कधीच सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक नकारात्मक भावनेवर नियंत्रण ठेवणे शक्य नाही, कारण तुला रागही येईल, तू ईर्ष्या पण करशील आणि उदास पण होशील. पण या भावना येऊन जातात आणि त्यानंतर तुला पुन्हा आनंदी आणि शांत वाटेल आणि तुला या क्षणाची वाट पाहावी लागेल. व्यक्तीने बौद्ध भिक्षूंकडे पुढचा प्रश्न विचारला, मुनिवर, संबंधाचे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे आणि खोल संबंध आणि नवे मित्र कसे बनवावे? बौद्ध भिक्षू म्हणाले, इतरांशी चांगले संबंध राखल्याने लोकांना सुरक्षित असल्यासारखे वाटते. यामुळे मानसिक शांती राखायला देखील मदत होते. कोणत्याही अडचणीच्या वेळी किंवा संकटाच्या वेळी लोकांना एखादा असा व्यक्ती हवा असतो जो त्याच्यासोबत उभा राहील. विचार करा, जर तुमचा एखादा प्रिय व्यक्ती तुम्हाला सोडून गेला तर तुमची महागडी गाडी तुम्हाला समाधान देऊ शकेल का? तुमचे आलिशान घर तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर काढण्यात मदत करेल का? नाही, कारण वस्तू माणसाची जागा घेऊ शकत नाही. तुम्ही कितीही श्रीमंत का होईना, संकटाच्या वेळी तुमचे कुटुंब आणि तुमचे खरे मित्रच तुमच्या कामी येतील. जर तुम्हाला नवे मित्र बनवायला आणि चांगले संबंध राखायला अडचण येत असेल तर सगळ्यात आधी तुमचा दृष्टिकोन बदला. लोकांना चांगले जाणून न घेता त्यांच्याबद्दल चुकीचे मत बनवणे थांबवा. तुम्ही जितके उघड्या मनाने जीवन जगाल तितकेच लोकांना समजून घेणे सोपे होईल. बहुतेक वेळा असे होते की आपण एखाद्या व्यक्तीला जाणून न घेता त्याच्याबद्दल मत बनवतो. आपण आधीच गृहीत धरतो की तो व्यक्ती असा किंवा तसा असेल, म्हणून इतरांबद्दल जाणून घेण्यासाठी आणि समजण्यासाठी थोडा वेळ द्या. कदाचित समोरच्या व्यक्तीबद्दल तुमचे मत नंतर पूर्णपणे बदलू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, खरी मैत्री तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही खरे असाल. जेव्हा तुम्ही खुल्या मनाने बोलाल तेव्हाच समोरच्याला देखील आपल्या मनातील गोष्ट सांगण्याचे धैर्य होईल. लक्षात ठेवा, थंड स्वभावाच्या व्यक्तीपासून प्रत्येकजण दूर राहण्याचा प्रयत्न करतो. हे झाले नवे मित्र बनवण्याबद्दल. पण जर तुमच्याकडे आधीच मित्र असतील आणि संबंध असतील आणि ते संबंध तुटण्याच्या मार्गावर असतील तर तुम्ही काय करायला हवे?
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एक चांगले संबंध राखणे म्हणजे थंड रात्रीमध्ये आगीसमोर बसणे. जसे जर तुम्ही आगीपासून खूप दूर बसलात तर तुम्हाला तिच्या उष्णतेचा अनुभव येणार नाही आणि जर तुम्ही खूप जवळ बसलात तर तुम्हाला खूप गरम वाटेल. नेमके तसेच जेव्हा कोणत्याही संबंधात खूप जवळीक वाढते तेव्हा बहुतेक वेळा कंटाळा येतो. म्हणूनच तुम्हाला तुमच्या संबंधामध्ये संतुलन राखणे आवश्यक आहे. नक्कीच तुमच्या संबंधांना मजबूती द्या, पण इतकी जवळीक ठेवू नका की समोरच्याला घुसमटू लागेल. संबंधामध्ये देखील थोड्या अंतराची आवश्यकता आहे, ज्यामुळे तुमचे तुमच्या मित्रांशी आणि जवळच्या व्यक्तींसोबत एक मजबूत नाते कायम राहील. व्यक्तीने बौद्ध भिक्षूला पुढचा प्रश्न विचारला, लोक काय म्हणतील या भीतीवर कशी मात करावी? बौद्ध भिक्षू म्हणाले, आत्ता मी तुला तीन गोष्टी सांगणार आहे, त्यांना गाठ बांधून ठेव, कारण या तीनही गोष्टी तुला आनंदी राहायला मदत करतील. पहिली गोष्ट, लोक तुमच्यात तितका रस दाखवत नाही जितका तुम्हाला अपेक्षा असते. भिक्षूने व्यक्तीला विचारले, तुला आठवते का मागच्या आठवड्यात तुझ्या मित्राने काय घातले होते आणि त्याने काय खाल्ले होते? व्यक्तीने उत्तर दिले, नाही, मला आठवत नाही. मग भिक्षू म्हणाले, जसे तुला इतरांचे छोटे छोटे गोष्टी आठवत नाहीत तसेच त्यांना तुझ्याबद्दल किती आठवत असेल. आणि जेव्हा लोकांना तुझ्याबद्दल काहीच आठवत नाही तर मग चिंता करून काय फायदा की लोक काय म्हणतील. खरं तर लोक आपल्याबद्दल तितकं विचार करत नाही जितकं आपल्याला वाटतं. दुसरी गोष्ट, प्रत्येकाला तू आवडावा हे आवश्यक नाही. तुला सगळे आवडतात का? नाही ना. मग इतरांकडून तू का अपेक्षा करतोस की त्यांनी तुला पसंत केले पाहिजे? जर कोणाला तू आवडतोस तर ती चांगली गोष्ट आहे, आणि जर नाही आवडत तर काय हरकत नाही. कोणाच्या आवडीनिवडीमुळे तुला फरक पडायला नको. या गोष्टी स्वीकारायला शिक, कारण हे सगळं जीवनाचा भाग आहे. जेव्हा सगळ्यांना आनंदी ठेवणे शक्य नाही तर आपण याची इतकी चिंता का करतो? तिसरी गोष्ट, बऱ्याच गोष्टी आपण इतरांच्या नावावर करतो, खरं तर त्या आपण स्वतःसाठीच करतो. म्हणून स्वतःशी प्रामाणिक राहणे पण महत्त्वाचे आहे. आपले मन मोठे करा तर जग तुमच्यासाठी मोठे मन ठेवेल, पण जर तुम्ही स्वार्थी राहाल तर जग देखील स्वार्थी वागेल. सर्वजण प्रार्थना करतात की त्यांचे कुटुंब सुरक्षित राहावे, कारण त्यांना त्यांच्या कुटुंबांवर प्रेम असते. लोक हे विचार करून घाबरतात की त्यांच्या जोडीदाराला किंवा त्यांच्या मुलांना काही होऊ नये, कारण ते एकटे राहण्यास घाबरतात. बघा, आतून प्रत्येक माणूस स्वार्थी असतो. जोपर्यंत तो बुद्ध किंवा महावीर होत नाही तोपर्यंत स्वार्थापासून मुक्त होणे अवघड आहे. म्हणून त्याच गोष्टीचा विचार करा ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो. हे ऐकायला सोपे वाटते. जीवन बदलणाऱ्या गोष्टी सोप्याच असतात, पण आपण त्यांना अवघड बनवतो.
म्हणूनच काय होईल याचा विचार करून चिंता करण्याऐवजी सध्या काय करू शकतोस यावर लक्ष केंद्रित कर. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले, बौद्ध धर्म आणि हिंदू धर्मात लोक एक सिद्धांत मानतात, ज्याला कर्माचा सिद्धांत म्हणतात. हा सिद्धांत सांगतो की जसे करशील तसे भरशील, म्हणजे माणसाला त्याच्या कर्माचे फळ मिळतेच. म्हणूनच जीवनात सगळं काही चांगलं पाहिजे असेल तर चांगले कर्म करायला सुरुवात करा. जीवनात यश, आनंद आणि समृद्धी हवी असेल तर प्रामाणिकपणे मेहनत करा आणि योग्य कर्म करा. इतकं सांगून बौद्ध भिक्षूंनी आपली गोष्ट संपवली. त्या त्रस्त व्यक्तीला त्याच्या प्रश्नाची उत्तरे मिळाली होती. त्याने या माहितीसाठी बौद्ध भिक्षूचे आभार मानले आणि तिथून निघून गेला. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.